सुस्वागतम सगळ्यांना, कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं आज एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे मच्छीचं कालवण मालवणी पद्धतीमध्ये. तर मच्छी इथे मी घेतली आहे कोकारे मच्छी. तर मच्छी स्वच्छ धुवून घ्यायची, तिला मीठ लावून ठेवून द्यायचं अर्ध्या तासासाठी, म्हणजे मच्छीला मीठ छान लागतं. मच्छीला मीठ लागण्यासाठी आपण साईडला ठेवूया, तोपर्यंत बनवूया मालवणी पद्धतीचं मच्छीचं वाटण. तर त्यासाठी इथे मी 10-15 बेडगी मिरची घेतली आहे, मग घेतले धने, तिरफळं, लसूण, 2 टोमॅटो, 1 कांदा आणि आता पाणी घालून सॉफ्ट होण्यासाठी 5 मिनटं ठेवूया. 5 मिनिटांनंतर मिरची आणि बाकीची सामग्री मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता घालूया हळद आणि आता घालूया 1 वाटी ओलं खोबरं. आता पाणी घालूया आणि मिक्सरला वाटण एकदम बारीक वाटून घेऊया. वाटण छान बारीक वाटलं आहे. तर मी मच्छीची आमटी बिना फोडणीची करणार आहे, तुम्ही तेलाची आणि कांद्याची फोडणी देऊ शकता. तर एका टोपामध्ये मी वाटण काढून घेतले. तर तुम्हाला किती पातळ हवं, जाड हवं त्याप्रमाणे पाणी घालून घ्या. वाटण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता घालूया कढीपत्ता, कोकम, 4-5 कोकम घालून घेऊया. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आता मी टोप गॅसवर गरम करायला ठेवला आहे. वाटणाला छान उकळी येत आहे, तोपर्यंत मीठ लावलेली मच्छी स्वच्छ धुवून घेऊया. आता एक एक करून मच्छी आमटीमध्ये सोडूया.
आता घालूया चवीपुरतं मीठ. तर मच्छीची आमटी करताना चम्मच त्यामध्ये घालायचं नसतं, म्हणजे मच्छी मोडते. वरच्यावर मिक्स करून घेऊया. नंतर एका कपड्याने अशा प्रकारे मच्छी मिक्स करून घेऊया आमटीमध्ये. मच्छीच्या आमटीला छान उकळी येत आहे. कलरही एकदम सुंदर आला आहे. तर अशा प्रकारे मालवणी पद्धतीची मच्छीचं सार तयार आहे. या खायला. तर मच्छीचं सार नाचणीच्या भाकरीसोबत आणि भातासोबत अप्रतिम लागतं. तुम्ही करा आणि खा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.